की मला तुम्ही पाहिल्यानंतर, तुमच्याकडे पाहिल्यानंतर हत्तीचं बळ येतं, कारण की असे सोन्यासारखे कार्यकर्ते या गुलाब भाऊच्या मागे आहे, हीच माझी ताकद आहे. जनकडे वळतोय. माझ्या मंत्रिपदाचे आठ वर्ष संपतायत आणि येणारी निवडणूक आता चार महिने येते.
मला माहिती नाही मी कोणाचे कामं केले असतील, कोणाचे केलेही नसतील,
पण माझा ऑक्सिजन तुम्ही आहे.
पण मी थकत नाही.
बदल्याचं राजकारण या जिल्ह्यामध्ये कधीच केलं नाही. कधी कोणत्या अधिकाऱ्यावर प्रेशर करून याला दाबा, याला खोडा, याला उचला, याला टाका. माझ्या समोर माझा विरोधक जरी मला बोलत असला, काही काही तर दोन नंबरचे धंदे करतात माझे विरोधक, पण मी कधी पोलिसाला सांगितलं नाही तर काय लागते पालकमंत्री सांगायला, उठाओ उसको, डाल दो उसको. पण मी तो धंदा केला नाही. मी काही कामं कमी केले असतील, पण या पाच वर्षाच्या पालकमंत्रीच्या काळामध्ये कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता येऊ दे, जनता दरबारमध्ये येऊ दे, त्याचं काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला आणि त्याचीच फलश्रुती आज ही आहे. मी आप्पांना सांगत होतो की ताई बोलत होते की तुम्ही वाढदिवस कसा साजरा करतात. आम्ही ग्रामपंचायतच्या ओट्यावर पहिले वाढदिवस साजरा करायचो, वीस पंचवीस पन्नास लोक राहायचे. मग हळूहळू शंभर दोनशे लोक यायला लागले. मग हळूहळू पाचशे, पाचशेचे हजार, हजारचे दोन हजार. मग आम्हाला ते ओटा अपुरा पडायला लागला. मग आम्ही बाजारात आलो, आता बाजार बी अपुरा पडला. आता एवढी गर्दी पाहिल्यानंतर ही गर्दी मला तरी असं वाटतं एखाद्या येणाऱ्या मुख्यमंत्र्याची सभा असते तेवढी गर्दी नसते, एवढी गर्दी आज या ठिकाणी उपस्थित आहे. मी खरंच आपल्या प्रेमाला या ठिकाणी नतमस्तक होतो. मी किती कामं केली, काय कामं केली मला माहित नाही, पण मी नेहमी राजकारणी माणूस म्हणून माझ्या मनाला एक खुणगाठ बांधून ठेवली आहे. राजकारणात सगळ्यात मोठी ताकद जनसंपर्क आहे. तुम्ही कोणाच्या घरी जात असाल तर कोणी तुमच्या घरी येईल, तुम्ही कोणाच्या सुखात जात असाल तर लोक तुमच्या दरवाजी येतील. आणि इथे एकही कार्यकर्ता सांगू शकत नाही की गुलाबराव पाटलांना माझ्या घरी काही कार्यक्रम झाला आणि दांडी मारली. कदाचित मुंबईला असलो तर मी येऊ शकलो नसेल, पण माझ्या कुटुंबातलं कोणी कोणीतरी शंभर टक्के आलंय. शेंडी राहू दे, लग्न राहू दे, मरण राहू दे, काही राहू दे. आणि आज बघा आपण उत्तर महाराष्ट्राचं चित्र, हे कशामुळे आहे? हे व्यासपीठावर जे बसलेले सगळे आमदार खासदार आहेत, हे जमिनीतून आलेले लोक आहेत. कोणता बाप जादा खापर पंजोबा यांचा काहीच नव्हता. किशोरआप्पाचा शिवसैनिकांना पकडायचा आणि ठोकायचा, बरोबर आहे ना? पोलीस ताव पोलीसचा आमदार झाला, आता तो शिवसैनिक झाला, पोलीस शिवसैनिक. अण्णा तर प्राध्यापक होते, नगरसेवक पदापर्यंत होते. अण्णांनी राजकारणामध्ये आमदारकी मिळवली, नंतर त्यांच्या सौभाग्यवती आमदार झाल्या. राजू मामा तर आपण पाहिलं, राजू मामा हे नगरसेवक होते. जय किसन वाडी मला वाटतं तोच एरिया ना, तुकाराम वाडी, आमदार झाले. माझा बाप तर काहीच नव्हता, माझा आजोबा बी नव्हता, माझा पंजोबा बी नव्हता. तसं म्हणायला गेलं तर आम्ही लाडलीहून आमचा आजोबा इकडं आला पाच घरं घेऊन, आमचा आजोबा इकडं आला आणि आम्ही पाच घरं इकडे लाडलीचे आलो. पण मला लाडलीवाला कोणीच म्हणत नाही इथं आता, पाळदीवाला म्हणतात, कारण की आमचा आजोबा भाऊबंदकी आमची लाडलीतच आहे सगळी. पण आमचा इकडे आजोबा आला आणि आम्ही या गावामध्ये झालो. या गावानी, या गावाच्या जाती धर्माच्या प्रत्येक धर्माच्या माणसाने एवढं प्रेम माझ्यावर केलं की कदाचित मी पंचायत समितीत उभा राहिलो असतो आणि गावाने जर प्रेम केलं नसतं, मी जिल्हा परिषदला उभा राहून जर गावाने मला प्रेम केलं नसतं तर आज मी तुमच्या समोर मंत्री म्हणून या ठिकाणी दिसलो नसतो. याचं कारण राजकारणाची सुरुवात जिथून होते तिथेच जर अपयश आलं तर माणूस पुढे जाऊ शकत नाही. आणि मला सांगायला अभिमान वाटेल, अशी कोणतीच निवडणूक नाही त्या जीवन ज्या निवडणूकमध्ये ऐंशी टक्क्याच्या वरती मतं पाळधीमधून गुलाबराव पाटलाला भेटले नाही. याचं मूळ कारण गावाशी आणि परिसराशी असलेला संपर्क. ताई मला अजूनही विश्वास बसत नाही, अडीच लाख, दोन लाख, अडीच लाखचं लीड जळगाव ग्रामीणमध्ये मी पाहिलं तर मला वाटलं कोणतरी सांगितलं, पत्रकाराने सांगितलं म्हणजे चाळीस पंचेचाळीस आहे, पण मी नंतर विचारलं तर म्हणजे त्रेसष्ट हजार, सिक्स्टी थ्री थाउजंड. आता भाजप शिवसेना हा विचार आम्ही डोक्यातच ठेवला नाही, मनापासून आम्ही काम केलं, त्याची फलश्रुती ही आहे. आणि आज ही गर्दी, ही गर्दी ही साक्ष देते आहे की जळगाव जिल्हा हा शिवसेना भाजपचा बालेकिल्ला होता, बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला राहणार हे आपण या ठिकाणी दाखवून दिलंय. ताई राग नका माना, नऊ दहा मधून नऊ लोक अण्णा मशालच सांगितलं सर्व काही मशाल. पारोड्यात सुद्धा मायनस आहे, एरंडोल मध्ये सुद्धा मायनस आहे. म्हणजे लोकांनी खाल्लं त्यांचं मटण आणि दाबलं आपलं बटन.
सांगायचा अर्थ असा की लोकांनी दाखवलं काही आणि केलं काही. यावेळेस मला तरी असं वाटतं, माझा अंदाज चुकीचा असू शकेल, पण महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीत सगळ्यात जास्त मतं हे मोदी सरकारला गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं ना, सगळे कार्यकर्ते इथे बसलेले, साखरेवाले बसले, इकडे सतकेडावाले बसले, इकडे धामणगाववाले बसले, तिकडे गारडीवाले बसले, सगळे बसले. त्या बाया डायरेक्ट एक सारख्या साड्या घालून येत होत्या, पाहिल्या का तुम्ही? आणि बरोबर मतदान खटाखट होत होतं बायांचं. म्हणून आणि आपण बघा ना, तेहतीस टक्के रिझर्वेशन आहे, पण आपल्या जळगाव जिल्ह्यात तर शंभर टक्के महिला निवडून देण्याचं काम आपल्या जळगाव जिल्ह्याने केलंय. दोघं खासदार महिला, आणि दोघं महिला दिल्यानंतर त्रेसष्ट हजाराचं लीड मिळाल्यानंतर आम्हालाही थोडा आनंद आहे की आता आपलं बरोबर होईल. चार महिन्यानंतर आपलं निवडणूक आहे. काटी काटी सन कितला काटीन सामनेवाला, दहा काटीन, पंधरा काटीन, वीस काटीन. पण आम्ही पाहिलं की जेव्हाही आम्ही गावामध्ये गेलो, ताईबरोबर प्रचार फेरी केली, तर लोकांच्या चेहऱ्यामध्ये असा बदल नव्हता. लोक आम्हाला सांगायचे काळजी करू नका, मग ऐकायला वेगळंच यायचं. लोक सांगायचे तिकडे येऊन जाईन, पण इकडे येणार नाही. मग आम्ही ते सट्टे बाजार काय म्हणतात ते आपल्याला तर कधी आयुष्यात माहीत नाही तो सट्टे बाजार काय असतो. भाव बताव, भाव बताव. तो कोणी सांगितलं काहीतरी दीड रुपये भाव ना अमुक भाव, म्हणजे जास्त भावाला निवडून येत असेल. लोक म्हणजे नाही रे येडा, ज्याला कम भाव राहतो निवडून येस म्हणलो. ते भावामध्येही भाव. फक्त प्रचाराची रॅली जेव्हा आम्ही काढायचो, टेम्परेचर किती होतं माहीत आहे? पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस. दुपारी कुठेतरी शेतात जेवायचो. आणि अशा परिस्थितीमध्ये पुऱ्या देशामध्ये आणि महाराष्ट्रात सगळ्यात वाईट स्थिती झाली आमची. आमच्या जागा पन्नास अठ्ठेचाळीस पैकी पन्नास टक्के सुद्धा आमच्या जागा आल्या नाही. आम्हाला वाटत होतं की तीस पस्तीस तरीपर्यंत आम्ही जाऊ, पण अशा वाईट वातावरणामध्ये जळगाव जिल्ह्याने उत्तर महाराष्ट्राचं नाक या ठिकाणी दाबून ठेवलं आणि सांगितलं की नाही, आणि मताधिक्यही साधारण दिलेलं नाही आहे.
आज लोक आता गुलगुले खात आहे. काही सुभाष अण्णा बोलले ते खरं आहे. लोक म्हणताय की चंद्राबाबू नायडू चालला म्हणणे तिकडे. अरे आता मला सांगा, दोनशे चाळीस खासदार प्युअर बीजेपीचे आहे, सात आपले पक्के त्यांना धरून ठेवलं आहे, दोनशे पचास तो पक्के आहे, हा दोनशे पन्नास तर आहे. अशी कोणती पार्टी त्यांच्याकडे दोनशे पन्नास एक सारखे प्रत्येकाकडे आहे? आणि समजून घ्या, केलं मुंडकं काँग्रेसचं, कंगर कंबर चंद्राबाबू नायडूचं, हातपाय टी एम सीचे आणि बोट शरद पवारचे, कसं चालेल ते शरीर? त्यामुळे हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहे. निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये आम्ही कमी पडलो, उत्तर प्रदेशमध्ये आम्ही कमी पडलो, त्याच्यामुळे हा पराजय आपल्याला काही प्रमाणामध्ये सोसावा लागतोय. पण या देशाचे तिसऱ्या वेळचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी होतील, नरेंद्रजी मोदीजी होतील, हे मी सांगण्याची गरज नाही आहे. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, आता आपल्याकडे एकशे वीस दिवस बाकी आहे. आता स्मिताताई का हो गया भाई, आता आपलं बघायचं आहे. आणि बघा, मला तर तुमच्या भरोश्यावरच सगळं माझं दुकान आहे आणि मला माहिती आहे जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गुलाबराव पाटील जरी मंत्री झाला तरी माझ्या एकही कार्यकर्त्याला वाटत नाही की आमचा भाऊ मंत्री आहे. त्याला अजूनही वाटतं हा गुलाबराव पाटील माझ्या कुटुंबातला आहे. मी कार्यकर्त्यांना नेहमी मदत करत नसेल, पण जब टाइम आता है ना भाई साहब, हा जेव्हा टाइम येतो ना तो धक्का लगा देता है गुलाबराव पाटील. माझ्या कार्यकर्त्याला जर थोडाही प्रॉब्लेम आला, भानगडींकरता लफडे नाही आमचे, कधीच नाही. या मतदारसंघामध्ये आमचे विरोधक बी आमच्याशी भानगड करत नाही आणि आम्ही पण नाही करत. आणि राजकारणात तो धंदा नकोच. माझ्या कार्यकर्त्याचं दुःखाचं काम असू दे, दवाखान्याचं काम असू दे, अडचणीचं काम असू दे, कुठलाही काम असू दे, दवाखान्याचं जर काही काम असू दे, दहा लाख लागू दे का वीस लाख लागू दे, हा गुलाबराव पाटील त्या कार्यकर्त्याच्या मागं उभा राहतो. आज दोन अँब्युलन्स कशा करता घेतल्या? एक अँब्युलन्स आपण असोद्याला दिली आहे, एक अँब्युलन्स आपण पाळधीला दिली आहे. मग आपल्याकडे अँब्युलन्स नव्हती, एक अँब्युलन्स आपल्याला कमी पडत होती. आपण मागच्या वर्षी मसावतला अँब्युलन्स दिली.
आज आपल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये पाच अँब्युलन्स आहे. धरणगावमध्ये एक अँब्युलन्स आहे, पाळधीमध्ये दोन अँब्युलन्स आहे, मसावतला अँब्युलन्स आहे, आसोद्याला अँब्युलन्स आहे आणि आणखी पुन्हा एक पाळधी करता आपण अँब्युलन्स घेतोय. या बारक्या बारक्या गोष्टी आमच्या कार्यकर्त्याच्या. मला आठवतं की आमचे कार्यकर्ते ज्यावेळेस अँब्युलन्स करता येतात तर पंचवीस हजार तीस हजार रुपये भाडं सांगतात. तर आम्ही त्याच्याकरता एक पेटी पॅक गाडी घेतली की डिझेल डालेंगे और पेशंट को ले जाएंगे. हे मुंबईच्या करता आम्ही स्पेशल सोय आमच्या कार्यकर्त्यांकरता करतोय. आपण बघतोय या वर्षाचं उद्दिष्ट आपण वाढवलंय. आपण दीड लाख वह्या जळगाव ग्रामीणच्या जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेत, ती उर्दू शाळा असू दे, मराठी शाळा असू दे, तिथे आता सात जून पासून आपल्या शाळेमध्ये सगळ्या वर्गामध्ये आपल्या वह्या दर वर्षाप्रमाणे पोहोचणार आहे. मागच्या वर्षी एक पस्तीस दिल्या होत्या, या वर्षी आपण दीड लाख वह्या देतो आहे. राजकारणामध्ये रस्ते करतो आपण, गटार करतो, सगळं करतो. आम्ही अपंगांना पाचशे सायकली दिल्या. कधीच हा महाराष्ट्रामध्ये कोणी संकल्प डोक्यात घेतला नसेल. ही मोटरसायकल, ही सायकल एकची किंमत बेचाळीस हजार, अडीच कोटी रुपयाच्या दिल्या. ते गुलाबराव पाटलाच्या खिशातून नाही दिल्या, सी एस आर में से लगाया. मंत्रीपद है, थोडा करता है भाई. कीर्तनकारांना आपण भजनीचं साहित्य पूर्ण मतदारसंघामध्ये दिलं. सत्तर टक्के गावात पोहोचलं, तीस टक्के गावात पोहोचलं नाही अजून. म्हणजे आम्ही फक्त रस्त्यांची आणि गटारीची कामं करतो असं नाही, आम्ही आरोग्याकडे लक्ष देतो आहे, सार्वजनिक जीवनांकडे लक्ष करतो आहे. आणि आज मी आपल्याला सांगणार आहे, आम्ही आता जे गावामध्ये जे फोटोग्राफर येतात त्यांचा आम्ही साडेचारशे लोकांचा विमा काढला यावेळेस. दोन घटना माझ्या मतदारसंघात अशा झाल्या की जे लग्नामध्ये फोटो काढायला जे पोट्टे जातात ते ऍक्सिडेंटमध्ये मेले आणि ते इतके गरीब आहे घरचे की त्यांचं आपण काहीच करू शकलो नाही. तर आपण त्यांची दोन लाख रुपयाची पॉलिसी यावर्षी काढली. त्यांची संख्या चारशे पाचशेच आहे. पण ह्या बारक्या बारक्या ज्या गोष्टी आहे ज्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे ते करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आता काय गोपाल बापू बोलले गद्दार बिद्दार सगळा काय तो विषय संपलाय आता. आता गद्दार जर राहिलो असतो तर त्रेसष्ट हजारचं लीडच भेटलं नसतं.
लोकांना उद्धव बाळासाहेब ठाकरे माहीत नाही, लोकांना काही एकनाथ शिंदेकडे जाणं नाही, त्यासले गुलाबराव पाटीलच पटेल आडे काय गरज आहे कोणकडे जावाने. गाडी नडली तर आमदारकडेच पहिले माणूस जातो. कोण जाईन एकनाथ शिंदे तर भेटता बिचारे, पण तुमचा एकनाथ शिंदे बी मीच, तुमचा जिल्हा प्रमुख बी मी आणि तुमचा तालुका प्रमुख बी मी. त्यामुळे लोकांनी हे मान्य केलं आहे की गुलाबराव पाटलांनी आणि आमच्या पाच आमदारांनी जो निर्णय घेतला तो जर मान्य राहिला नसता तर आम्ही मायनस राहिलो असतो. पाचचे पाच आमदार जे शिवसेनेमधून फुटले असं म्हणतात, त्या पाचीच्या पाची मतदारसंघामध्ये आम्हाला लीड मिळालेला आहे. लोकांना काय घेणं देणं नाही. आता उद्धव साहेब ठाकरेंची शिवसेनामध्ये नऊ सीट आल्या, नऊ सीट आल्या, कशा आल्या तुम्हाला माहीत आहे. मुस्लिम बांधवांनी वन साइड मत दिली. दलितांना सांगितलं की तुमची मुकुंदराव सुन ले मेरे भाई, जय भीम बोलो सुनो. बौद्ध लोकांना सांगितलं घटना बदल डालेंगे, अब की बार चार सौ बार घटना तडीपार. दलित म्हणले कसं होईन कसं होईन कसं होईन. मुस्लिमांनी डायरेक्ट वन साइड दिले, दलितांनी दिले, म्हणून त्या नऊ सीट दिसता. ओ मायनस करलो भला वोट तुम करा बरं मायनस, तीन चारच दिसले असते तुम्हाला. हे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना आजो धंदा झाला आहे. प्युअर सात आले आमचे, प्युअर सात धनुष्यबाणचे आणि दहा आमचे भाजप शिवसेना मिळून आमचे सोळा सतरा ज्या सीट आल्या या प्युअर सीट आमच्या आल्या. हे त्यांनी तर धन्यवाद मानले पाहिजे की मुस्लिम लोकांनी आणि दलित लोकांनी त्यांना मतं दिले म्हणून त्यांच्या नऊ सीट दिसताय. ज्या दिवशी ते तुमच्या मागून सरकून जातील मग संजय राऊत तेरा क्या होगा रे. हा, असा बोलतोय तो कसा पाचकशे सीटला येईल तो ना मावरावत ती सकाळ उठाला भोंगा ला भोंगा ला भोंगा, तू माया तावडीत ये. त्याला तर बोललो होतो मी की तू खरं तुझ्या मायबापचं दूध पिलंय तर जळगाव ग्रामीण मतदारसंघातून उभा राहा, तुला आडवा करून भगवा झेंडा नाही घातला तर भावाचा नाव नाही. अरे आपण लोकांमध्ये राहणारे लोक आहे, जमिनीशी जोडणारे लोक आहे, बैलाच्या तालावर चालणारे लोक आहे, कपाशीची जात जाणणारे लोक आहे आम्ही. तुला काय माहिती आहे आमच्या एक्केचाळीस लोकांचे मतं घेतल्या चोट्यान तू खासदार झाला तिथं बडबड करतोय. कशाचा खासदार झाला असता?
फक्त आम्ही मतं दिले म्हणून खासदार झाला. आणि आता आता या मतदारसंघामध्ये आम्ही कोणावरच टीका केली नाही निवडणुकीमध्ये, तुम्ही पाहिलं असेल, पण त्यांनी आमच्यावर टीका केली. इतकी टीका केली खालच्या दर्जावर तर विचारू नका तुम्ही. पण पब्लिक ज्याच्या बरोबर असते, लोक ज्याच्या बरोबर असतात त्याचीच बाजारात किंमत असते. आमच्याकडे नोटांची श्रीमंत नाही आहे, आमच्याकडे बंगल्या गाड्यांची श्रीमंती नाही आहे, पण लाख मोलांच्या माणसांच्या आशीर्वादाची श्रीमंती आमच्याकडे आहे. आणि बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, सगळ्यात श्रीमंत माणूस कुठला? ज्याच्याकडे गाडी आहे, घोडी आहे, बंगला आहे, जमीन आहे, जुमला आहे, तो नाही. ज्याच्याकडे जास्त जोडे चप्पल येतात तो माणूस श्रीमंत असतो. तेच काम आम्ही करतोय. म्हणून मी संजय राऊतांना विचारलाय विचारणार आहे की बांद्र्यामध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी कोणाला मत दिलं? पंजाला. ज्या बाळासाहेबांनी पुरं आयुष्य काँग्रेसनी कायम ज्या बाळासाहेबांना त्रास दिला, एवढंच नव्हे बाळासाहेबांना सहा वर्ष मतदानाचा हक्क ज्यांनी काढला, मतदान करू दिलं नाही, त्या माणसाला उद्धव साहेबांनी मत दिलं. अरे आपल्या बापाचं मतदान ज्यांनी मतदानाचा हक्क काढला, तुम्ही त्यांच्याशी युती करतायत, तुम्ही त्यांच्याशी युती करताय की ज्यांनी बाळासाहेबांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच्यापेक्षा आम्ही बरे की आम्ही उठाव केला, चाळीस लोक आम्ही गेलो, काय झाडी काय डोंगर सगळं पाहिलं. आणि बाळासाहेबांच्या विचारानं आम्ही पुनश्च शिवसेना भाजप युतीचं सरकार या ठिकाणी उभं केलं. आज या मतदारसंघामध्ये बरेच कामं आम्ही केले आहेत. माझ्या गावामध्ये अण्णा मी पाण्याची योजना आणली. मी टेकडीवर टाके बांधायला गेलो. काय काय आमचे विरोधक म्हणे कथा बी चगेल म्हणे मंत्री टाक्या तडे बांधराना म्हणे. माझ्या गावात बारा दिवसात पाणी होतं, पण मी टाक्या टेकडीवर बांधल्यामुळे आज माझ्या गावामध्ये तीन दिवसाच्या आड पाणी येत आहे. याचं मूळ कारण आम्ही पाण्याचं नियोजन बरोबर केलं. या ठिकाणी आपण धरणगावची पाण्याची योजना केली. धरणगावमध्ये आता अडतीस कोटी रुपयाचं तुमचं रुग्णालय मंजूर झालंय, त्याचं आपण पुढच्या महिन्यामध्ये भूमिपूजन करतोय. बालकवी ठोंबरेच्या स्मारकाचं काम कालपासून सुरू झालेलं आहे. रेस्ट हाऊसचं सात कोटीचं काम, जिथं रेस्ट हाऊस नव्हतं तालुक्याचं गाव असून, तिथं सात कोटीचा रेस्ट हाऊसचा एक स्लॅब पडलाय आणि ऑगस्ट पर्यंत आपण त्याचं उद्घाटन करतोय.
त्या ठिकाणी तुमच्या क्रीडा संकुलाला पी एम पाटील सरांना माहिती आहे, त्यांनी सगळा पुढाकार घेतला. अडीच कोटी रुपयाचं काम आपण क्रीडा संकुल करता मंजूर केलं आहे. तिन्ही भागांना आपण तीन गेट या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे धरणगाव शहर हे जे तालुक्याचं शहर होतं, ज्याला प्राथमिक व्यवस्था पाहिजेत, प्राथमिक बिल्डिंग्स पाहिजेत, त्या सुद्धा त्या शहरामध्ये नव्हत्या, त्या करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं आहे. आज माळी समाजाला आपण धरणगावमध्ये एक करोड रुपयाचं मंगल कार्यालय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मराठा समाजाला पन्नास लाख रुपये आपण देण्याचा प्रयत्न केला. चौधरी समाजाला पन्नास लाख रुपये आपण या ठिकाणी दिले. कुंभार समाजाला पस्तीस लाख रुपये दिले. ब्राह्मण समाजाला पन्नास लाख रुपये ब्राह्मण समाजाला दिले. म्हणजे आपण हे काम करत असताना सामाजिक व्यवस्थेमध्ये जे समाज आहे, आणि आता मुस्लिम समाजाला सुद्धा आपण एक कोटी रुपयाचं मंगल कार्यालय धरणगाव शहरामध्ये देतो आहे. जो मागेल त्याला देण्याचं काम केलंय. मुकुंदराव, तुम्ही इथे बसलात, तुम्ही दलित चळवळीचे कार्यकर्ते आहेत, दुसऱ्या मुकुंदरावाच्या सानिध्यात तुम्ही राहिलेले आहेत. आम्ही जेवढे आमदार आहेत तुम्ही चेक करून घ्या, आमच्या काळात जेवढे बौद्ध विहार बांधले गेले तेवढे काँग्रेसच्या काळात सुद्धा बांधले गेले नाही, हे नम्रपणे मी सांगायला इथे उभा आहे. मतं मागताना घटना बदला डालेंगे, मतं मागताना घटना बदलून टाकू आणि बौद्ध विहार नाही बांधणार तुम्ही, बौद्ध वस्तीचा विकास करणार नाही तुम्ही. जेवढ्या मुस्लिम वस्तींमध्ये आम्ही अल्पसंख्याकामधून पैसा आणला, नशिराबादमध्ये नशिराबादची मंडळी इथे बसली आहे, धरणगावची मंडळी बसली आहे, किशोरआप्पांनी पण आणले, अण्णांनी पण आणले आणि आम्ही पण आणले. जवळपास तीन करोड रुपये हे मुस्लिम वस्तींच्या डेव्हलपमेंट करता आम्ही आणले. मग आम्ही कसले जातीवादी? यांनी मुसलमानांना असं काही सांगून दिलं की ये कभी अभी आ गए भाई, चार सौ पार कभी हो गया तो कोई सच्चा नहीं बाबा तुम्हारा, ये क्या करेंगे ना क्या रन देंगे. तुमचं तर बघ ते घटनाच बदलून टाका. ऐंशी सहावा काँग्रेसनं बदलय काका हो ती घटना कार्यक्रम. पण आपल्या लोकांमध्ये जो संभ्रम घातला तो संभ्रम आता लोक म्हणले तुमचं काय होईल? लोक कलाकार आहे, हवामानाचा अंदाज घेता. ग्रामपंचायतला कसे निवडणूक देता, मत देता लोक? तीन पॅनल जर उभे राहिले तर फुटकर फुटकर तिन्ही निवडीला त्याच्या एक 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 काढ. इथला कलाकार लोक आहेत. आमदारकीची निवडणूक आगली, खासदारकीची अलग, झेडपीची अलग, पंचायत समितीची अलग, नगरपालिकेची अलग, ग्रामपंचायतीची अलग, वेगळ्या वेगळ्या निवडणुका होत असतात. त्यामुळे ह्या निवडणुका आणि आमच्या निवडणुका ह्या तुमच्या भरोशावर आहे. बरेच लोक आमच्यावर टीका टिप्पणी करतात, पण आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. आता चार महिने आमच्या हातामध्ये आहे आणि चार महिन्यानंतर आपल्याला या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे. आणि मला खात्री आहे हे काम करत असताना धरणगावमध्ये आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकरता सुद्धा दोन करोड रुपये. त्याच्यामध्ये पंच्याहत्तर लाखचा पुतळा आणतोय आपण. पुतळा जो पहिला होता तो अर्धाच होता, त्याला आपण एक पंच्याहत्तर लाख रुपयाचा पुतळा आपण धरणगाव शहराकरता आणतोय. आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यालाच आपण त्या उद्घाटनाकरता आणणार आहे. दोघं उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा पन्नास लाख रुपये आपण धरणगाव शहराकरता दिलेले आहे. म्हणजे आपण जी कामं आहेत ती कामं सगळ्या पद्धतीची करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बरं झालं पाणी आलं नाही, नाही तर पाच जून आला की पाणी येतं. बऱ्याच लोकांची भाषणं आम्हाला नाही सांगावी लागली. आमचे पी एम पाटील सरांना भाषण करायचं होतं, गजानन नाना भाषण करणार होते, डी ओ नाना होते, भानुदास आप्पा होते, ज्ञानेश्वर नाना होते. मी सगळ्यांची माफी मागतो, कारण की शेवटी हा जनसमुदाय जो आहे तो रक्षा आपल्या स्मिताताईंचं, अण्णांचं, किशोर आप्पांचं आणि यांचं, आमचं सगळ्यांचं भाषण ऐकण्याकरता मग आतुर होते. त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो की आपल्याला या ठिकाणी आम्हाला संधी देता आली नाही. पण आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आलात, मला आशीर्वाद दिलेत आणि मला खात्री आहे या आता पाच जूनचा हा ही गर्दी पाहिल्यानंतर मी काही दोन तीन महिने आता आवरणार नाही कोणाकडे, कारण एवढा गर्दीचा तमाशा पाहिल्यानंतर माणूस काय घाबरतो, बिल टाकतो माणूस पत्त्यात, मग झुटी झुटी का होईना मग टाकणी देती. त्यामुळं हे प्रेम हे बाजारात मिळत नाही आणि हे प्रेम जे तुम्ही माझ्यावर केलं आहे, खरंच माझं आयुष्य मी स्वतःला धन्य समजतो की मला तुमच्यासारखे आशीर्वाद देणारे लोक या ठिकाणी उपस्थित आहे. मी तुम्हाला खात्री देईल की आजपर्यंत जी सेवा मी आजपर्यंत जी करत आलो आहे ती सुद्धा भविष्यात करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. पुन्हा आमच्या स्मिताताई वाघ यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी आपला जळगावचा आवाज हा दिल्लीमध्ये उमटवावा अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतो. भाऊ म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपल्या सगळ्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.